कृष्णा नदीच्या काठावर एक ऑगस्टपासून मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी बसणार अमरण उपोषणला सरकारचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि स्वयंरोजगार मंत्र्यांनी युवा प्रशिक्षणार्थींना आहे तेथेच कायम करण्याची घोषणा केलेली होती मात्र आता या प्रशिक्षणातील कायम करण्याच्या बाबत आम्ही बोललोच नव्हतो अशी भूमिका सरकारच्या मंत्र्यांनी घेतलेली आहे त्यामुळे या प्रशिक्षणार्थींच्या पुढील भवितव्यासाठी एक ऑगस्टपासून सांगलीच्या कृष्णा नदी काठावर युवा प्रशिक्षणार्थी अमरण उपोषण करणार आहेत या उपोषणात राज्यभरातील छत्तीस जिल्ह्यातून दहा हजार प्रशिक्षणार्थी सहभागी होणार आहेत आज सांगली कृष्णामाई या मंदिरापाशी आम्ही सर्वजण आहेत मुख्यमंत्री वा कार्यपरिषद जे विद्यार्थी आहेत लाडका भाऊ योजना या अनुषंगाने आम्ही पुन्हा एक वेळ माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्या यांच्यापर्यंत आमचा एक संदेश जावा आहे आमची व्यथा जावी म्हणून लाडके भाऊ लाडके मामांना भेटण्यासाठी बाजचे सांगली कृष्णामाईच्या या घाटावरती अमर करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे येणाऱ्या एक तारखेपासून ते अहम उपोषण जोरपद आमच्या ह्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोवरपर्यंत आम्ही इथून उठणार नाही ह्या कृष्णामाईच्या घाटावरती बसण्याचा एक निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे आणि कृष्णामाई घाटे घाट जेव्हा उपोषण करत असताना त्याची जी सुरुवात आहे ते सांगण्याच्या भ म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे स्मारक आहे त्या पुतळ्यावरती आम्ही जाऊन अभिवादन करून मान छत्रपती शिवाजी महाराज जे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे तिथं नतमस्तक होऊन त्यानंतर गण जे दर्श मंदिराचं दर्शन घेऊन गणपती मंदिरामध्ये जाऊन गण त्या ठिकाणी आरती करून आमचं साकड गणरायाला घालून तेथं नतमस्तक होऊन तिथून भारत महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री कैलास वसंतदा पाटील यांच्या समाधीस्थळी दर्शन करून स्वामी समर्थांचा आशीर्वाद घेऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या स्वामींच्या दर्शनाच्या नतमस्तक होऊन कृष्णामाईच्या जे माई कुशित आम्हाला घेणार आहे त्या नगरीमधून अमर उपोषणाला सुरुवात होणार आहे माझी प्रशासकांना विनंती आहे की आम्हाला शांत आणि सैमी पद्धतीने विदाऊट घोषणा घोषणा न करता सरकारच्या विरोधात न बोलता एक शांत आणि सैमी पद्धतीने आमचा हा आंदोलनचा इशारा असणार आहे माझी प्रशासकांना विनंती आहे की आमची व्यथा सरकार दरबारून पोचवावी एकनाथजी शिंदेसाहेब असतील भरशेट गोगोले साहेब असतील देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील किंवा अजित पवार साहेब असतील आमची व्यथा ऐकून घ्यावी आणि आम्हाला ह्या लाडक्या भावांना मुख्यमंत्री वा कार्यपरिषद जे विद्यार्थी आहेत त्या मुलांना कुठेतरी हक्काची भाकर उपलब्ध करून देण्यासाठी अकरा महिन्यानंतर पुढं काय आमचं आता अकरा महिने कार्यकाळ संपत आलेला आहे अकरा महिन्यांतर पुढं काय हा सवाल विचारण्यासाठी जेव्हा आम्ही मुंबईला गेलो तो आमचा विचार घेतला नाही म्हणून आमचा विचार घ्यावा म्हणून कृष्णामाई आईपशी येऊन आम्ही मामाला साखर घालण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतोय सांगलीमध्ये अमनोपोषण करण्याचं कारणच हे आहे की कृष्णामाई घाटावरतीच का हा एक प्रश्न सर्वांना पडलेला आहे जेव्हा सांगलीमध्ये मुंबईमध्ये गेलो मामाला भेटायला तेव्हा मामाने आम्हाला भेटू दिलं नाही किंवा भेटले नाहीत म्हणून आम्ही पुन्हा आमच्या आईकडे आलो आणि आईला विनंती केली की के आमची व्यथा मामापर्यंत तुझ्या माध्यमातून जावी म्हणून या कृष्णामाईच्या घाटावरती आम्ही मनोपोषण करण्याचा इशारा देतोय